नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल मसालेदार चना डाळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी जो मेजरमेंटचा कप आहे त्या कपाने मी 1 कप डाळ ही 2 तासासाठी भिजवून घेतलेली आहे. तुम्ही रात्रभर भिजवली तरीही चालेल. अतिशय सुंदर अशी ही डाळ भिजलेली आहे. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. आता गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही डाळ घालून घ्यायची आहे. आणि त्यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला 1 कप चणा डाळीसाठी 2 कप इथे पाणी घालायचं आहे. आता डाळ किती शिजवायची, आपल्याला फक्त 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. डाळ आपल्याला अख्खी दिसली पाहिजे आणि डाळ शिजलीही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला शिजवायची आहे. खूप जास्तही आपल्याला डाळीचा गाळ करायचा नाही. आता आपण याच्या मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर बघा, कुकरच्या 2 शिट्ट्या घेतलेल्या आहे आणि कुकर पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण कुकर खोलून घेऊ. आता तुम्ही इथे बघू शकता, खूप डाळ गळालेली नाही आणि डाळ अख्खी आहे आणि डाळ शिजलेली सुद्धा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. खूपही जास्त शिट्ट्या करायच्या नाही, नाहीतर डाळ पूर्णपणे गळून जाईल. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 3 चमचे तेल. आता तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 3 तेजपत्ता छोटे छोटे आहे, तुम्ही एक मोठा घेतला तरी चालेल. त्यानंतर इथे 4 लवंग आणि 5 ते 6 काळी मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे. आता त्यानंतर घालायचं आहे आपल्याला 1 चमचा जिरं. जिरं आपल्याला छान असं फुलवून घ्यायचं आहे. तर बघा, जिरं इथं फुललेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला 1 चमचा आलं एकदम बारीक कट केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या त्यासुद्धा अशा बारीक चॉप करून घेतलेल्या आहे. आता हे हलकंसं आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, आलं आणि लसणाचा जो उग्रवास आहे तो कमी होतो. तर इथे आलं आणि लसणाचा रंग बदललेला आहे. त्यानंतर घालायचे आहे आपल्याला 4 हिरवी मिरची कट केलेली आणि त्यानंतर इथे 2 मीडियम साईजचे कांदे चॉप करून घेतलेले ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
तर कांद्याचा रंग हलकासा बदललेला आहे आणि यामध्ये घालायचा आहे आपल्याला इथे एक मोठा टोमॅटो एकदम बारीक चॉप केलेला आणि यामध्येच आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. तर इथे मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, चवीपुरतं मीठ, कारण डाळ शिजवताना सुद्धा आपण हळद मीठ घातलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे टोमॅटोसुद्धा छान असा गळाला जाईल आणि सगळा मसाला कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये परतला जाईल. आता तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊ. तर बघा, टोमॅटोसुद्धा छान गळालेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला ही शिजवलेली डाळ आणि सगळं आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावरती आपल्याला 4 ते 5 मिनिटासाठी झाकण लावून घ्यायचं आहे. तर बघा, 5 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही डाळ इथे बघू शकता, अतिशय सुंदर डाळ तयार झालेली आहे. आता आपल्याला ढाबा स्टाईल तडका द्यायचा आहे. आता तडका देण्यासाठी गॅसवर मी छोटा तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला 1 चमचा साजूक तूप आणि त्यामध्येच घालायचं आहे आपल्याला 1 चमचा तेल. छान असं आपल्याला हे वितळवून घ्यायचं आहे. तर बघा, तूप छान गरम झालेलं आहे, तेल आणि तूप आपण मिक्स केलेलं आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा जिरं, त्यानंतर पाव चमचा हिंग आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे 3 लाल सुकी मिरची आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, जो तडका आपण केलेला तो तडका आपल्याला सगळा ह्या डाळीवर ओतून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. आणि त्यावरच घालायची आहे आपल्याला कोथिंबीर. तर अतिशय सुंदर असा हा डाळ तडका तयार झालेला आहे. तुम्ही रोटीबरोबर, नानबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता किंवा साईड डिश म्हणून सुद्धा बनवू शकता. अतिशय सुंदर असा हा डाळ तडका किंवा डाळ मसाला तुम्ही म्हणू शकता. ढाबा स्टाईल जर म्हटलं की त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये लसूण आणि आलं येतो. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचा डाळ मसाला तुम्ही एकदा नक्की करून बघा. खूप सोपा आहे आणि खायला तर अप्रतिम आहे. तर ह्या चवीचा किंवा ह्या भन्नाट चवीचा तुम्ही नक्की करून बघा, खूप सोप्या पद्धतीचा आहे आणि मुलांना तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. अप्रतिम चव आहे. तर ह्या पद्धतीचा चणा डाळ मसाला तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.